दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या या मागणीसाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय आणि हक्क संघर्ष समितीच्या वतीनं सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेऊन सहाय्यक कामगार आयुक्त यांनी 28 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता संघर्ष समितीची बैठक बोलावली होती. परंतु नेहमीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्तांनी कार्यालयात उपस्थित न राहता पळ काढला. त्यामुळे बांधकाम कामगार संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी ताबडतोब त्याच वेळेला सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयास टाळे ठोकले. सहाय्यक कामगार आयुक्त बांधकाम कामगार योजनेचे प्रमुख असून त्यांच्यामार्फत बांधकाम कामगारांना न्याय मिळणं अपेक्षित आहे. परंतु दिवसेंदिवस बांधकाम कामगारांच्या समस्या वाढल्या आहेत आणि बांधकाम कामगारांची आर्थिक लूट होत आहे. इतकंच नव्हे तर खोट्या बांधकाम कामगारांची नोंदणी मोठ्या प्रमाणात होत आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघर्ष समितीच्या वतीनं अनेक आंदोलनं केली. त्यानंतर 24 एप्रिल रोजी आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनाप्रसंगी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी 28 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता बैठक आयोजित करण्याचं लेखी पत्र दिलं. त्यावरून उपोषण मागं घेण्यात आलं होतं. परंतु सहाय्यक कामगार आयुक्त उपस्थित न राहिल्यामुळं चिडलेल्या कामगारांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकले आणि हलग्या वाजवून निषेध केला.
पाहिजे, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय ऑनलाईन वाल्याचा तडीपार झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे कोण म्हणताय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणताय करणार नाही?
केल्याशिवाय राहणार नाही.
कामगार एकजुटीचा खोटे बोलणाऱ्या कामगार आयुक्तांचा कामगारांना फसवणाऱ्या गायकवाडचा कामगार लुबाडणाऱ्या गायकवाडचा
विजय असो. धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
बांधकाम कामगार एकजुटीचा, बांधकाम कामगार एकजुटीचा.
या आंदोलनात विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, सोहेल शेख, वैशाली बनसोडे, रेखा अडकी, विनय बोडू यांच्या नेतृत्वाखाली आणि बांधकाम कामगारांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन करण्यात आलं.
वाजले की लाकड घरी जायला पाहिजे, पण आमचे माता भगिनी 6 वाजल्यानंतर आयुक्तांना म्हणतात, साहेब आम्हाला काय तर करावं, हे लाईनला लावून देऊ नका. पण हे नालायक माणूस ऐकायला तयार नाही आणि आज बैठक बोलवतो म्हणून सकाळी फोन करतो, आमच्या घरात मयत झालं हो. अरे तू मेलं तर बरं झालं असतं रे बाबा, आमचा जीव तर वाचला असता. घरात मयत झालं पण आम्ही मरायचं का? आमचं कामगार मरायचं का? 5 मिनिट थांबायला लागलो आमच्या माता भगिनीना. हो उघडा की हो, हो उघडा की हो. अरे उघडणारा तिथे आहे वर, तुम्ही ते यायचं ना, तुमच्या घरी त्यांनी यायला पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिकेने आमच्या संघर्ष समितीने अनेक आंदोलने केलेले आहेत. आता आम्ही काय करणार आहे, सहाय्यक काय इकडे कागद दे, पत्र दे. सहाय्यक कामगार आयुक्त यांनी आम्हाला बैठक बोलवली 24 तारखेला 4 वाजता आणि तो घडप झाला म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार. याची अकलपट्टी करा, या ठिकाणी बडतर्फ करा आणि खरा बांधकाम कामगार न्याय द्या, अशा प्रकारची मागणी करणार आहे. आणि जोपर्यंत बांधकाम कामगार न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्य जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांच्या समेत समोर निवेदन देऊन ज्या खऱ्या बांधकाम कामगाराच्या जी व्यथा आहेत, आम्हाला जे दिलेली जी वेळ आहे त्या वेळेचं साहेबांनी कुठलंही बंधन पाळलेलं नाही किंवा आमचा जो आम्हाला दिलेला वेळ आहे, हक्क आहे त्या.
या आंदोलनात आनंद शेळके, बाळासाहेब हजारे, कबीर तांबुरे, पप्पू शेख, विठ्ठल कुऱ्हाडकर, शरणप्पा जगले, प्रशांत जक्का, रमेश चिलवेरी यांच्यासह बांधकाम कामगार उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.